शरद मोहोळ हत्या प्रकरणी पोलिसांना 30 दिवसांची मुदतवाढ दिली गेली आहे. दोषारोपपत्र दाखल झाले, तसंच दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी न्यायालयानं ही मुदतवाढ दिली आहे. 90 दिवसांची मुदत मिळण्यासाठी पोलिसांनी अर्ज केला होता, मात्र दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी न्यायालयानं 30 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य
अगदीच कुख्यात गुंड शरद मोहोळ खून प्रकरणातील आरोपींवर दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी न्यायालयाने पोलिसांना 30 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. 90 दिवसांची मुदतवाढ मिळावी यासाठी पोलिसांनी न्यायालयात अर्ज केला होता, परंतु न्यायालयाने फक्त 30 दिवसांची मुदतवाढ दिलेली आहे. शरद मोहोळ हत्येप्रकरणी आतापर्यंत 17 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यातील गणेश मारणे वगळता इतर 16 आरोपींविरोधात दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी 90 दिवसांची वाढ मिळावी यासाठी पोलिसांनी न्यायालयात अर्ज केला होता. न्यायालयाने पोलिसांना दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी 30 दिवसांची मुदतवाढ दिलेली आहे. उर्वरित 60 दिवसांची मुदतवाढ मिळावी यासाठी पोलिसांतर्फे मोक्का विशेष न्यायालयात अर्ज करण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात येते. ही मुदतवाढ जी आहे ती मोक्कानुसार दाखल असलेल्या गुन्ह्यात आरोपींना 30 दिवसांची पोलीस कोठडी पोलिसांना मागता येते. इतर गुन्ह्यात हा कालावधी 14 दिवसांचा असतो. तसेच मोक्कानुसार गुन्हा दाखल असेल तर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी 180 दिवसांची मुदतवाढ मिळते. त्यातील 90 दिवस संपण्यापूर्वी मुदतवाढीचा अर्ज करणे गरजेचे असते. त्यानुसार पोलिसांनी या मुदतवाढीचा अर्ज केला होता. आता न्यायालयाने पुढील 30 दिवसात दोषारोपपत्र दाखल करा असं सांगितलेलं आहे. याचाच अर्थ की न्यायालयाने पोलिसांना 30 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. जगदीश
जी, मात्र अजिंक्य, या पूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांचा तपास कसा सुरू आहे?
हो, पोलिसांचा शरद मोहोळची हत्या झाल्यापासून पोलिसांनी वेगवेगळ्या प्रकारे तपास केलेला आहे. अगदी आरोपींना फिल्म स्टाईल त्यांचा पाठलाग करत त्यांना अटक देखील केली होती.
हो
त्यानंतर त्यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत देखील कारवाई करण्यात आली होती. याचाच आता तपास सुरू आहे. दोषारोप पत्र दाखल करण्यासाठी पोलिसांना अधिकचा वेळ लागतोय आणि त्यासाठी पोलिसांनी न्यायालयाकडे 90 दिवस आणखी मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली होती, परंतु न्यायालयाने संपूर्ण प्रकाराचा विचार करता 30 दिवसांची मुदतवाढ पोलिसांना आता दिलेली आहे.
जी, धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.